राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या जळगाव शहरातील शिवराम कॉलनी येथील मुक्ताई बंगल्यात 27 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री चोरट्यांनी चोरी केली होती. या घटनेत सुमारे 6 ते 8 तोळे सोने, 35,000 रुपये रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. मात्र चोरट्यांनी चोरी करताना खास करून 2022 नंतरची महत्वाची कागदपत्रे, सीडी आणि पेनड्राईव्ह चोरून नेल्यानं या घटनेला राजकीय रंग चढत आहे. मध्यरात्री चोरट्यांनी बंगल्याचं मुख्य कुलूप तोडून आत प्रवेश केला. ते जवळपास एक तास घरात थांबले असल्याचं सीसीटीव्हीतून स्पष्ट होतंय. चोरीच्या घटनेनंतर पत्रकार परिषदेत बोलताना खडसे म्हणाले, ही साधी चोरी नाही, ही राजकीय चोरी आहे. चोरट्यांचा डोळा सोन्या रोकडपेक्षा कागदपत्रांवर होता. चोरीपूर्वी परिसरातील पथ दिवे बंद करण्यात आले होते. यावरून ही कारवाई नियोजनबद्ध वाटत आहे. खडसे यांनी पोलिसांकडे सर्व कागदपत्रांचा तपशील दिला असून त्यांनी या राजकीय चोरीचा तपास काटेकोरपणे करावा अशी मागणी खडसे यांनी केली आहे. भरवस्तीतील या बंगल्यात चोरी झाल्यानं जळगावमधील कायदा आणि सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून राजकीय पातळीवर या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. मात्र या चोरीमागील राजकीय षडयंत्र उघड करण्याचं आवाहन आता पोलिसांसमोर आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
हा रात्री 12 वाजून 37पर्यंत सुरू होता. हा पथदिवा रात्री 12:42ला बंद दिसतोय. माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथदिवे बंद झाल्यामुळे अंधार दिसतोय सगळ्या दोन. हा 12 वाजून 42ला सगळ्या ठिकाणी बंद दिसतोय. रात्री 1 वाजून 54 मिनिटांनी संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे. रात्री 3 वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे. ते थांबलेले दिसत आहे 3 वाजता, 3 वाजेला. रात्री 3 वाजून 5 मिनिटांनी चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे. पोलीस तपास करत आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीने तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ती मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे. 10 CD याच्यामधल्या घेऊन गेलेले आहे. पाकिट तसंच ठेवलेलं आहे, सीडीच्या कव्हरमधून याच्यातून ते काढून गेलेले आहे. आणि ज्या यातल्या ज्या 7 CD आहेत त्या बाकी 7 CD याच्यामध्ये आहे.
मग ज्या चोरून नेल्या भाऊ, तिच्यात काही महत्त्वाच्या होत्या का आपल्या?
तर मी पाहिल्याच नाही ना अजून.
अच्छा.
पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही. पण ह्या ज्या आहे सीडी, तर ह्या आहे माझ्याकडे, या मी तपासून घेतो, पोलिसांनाही दाखवतो.
भाऊ, आपण आता मगाशी म्हटलं की CD असेल किंवा मोबाईल असेल, काही खाजगी आहे तर आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तर ते खाजगी जे व्हिडिओ, फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे, बिल्डरचे, कुणाचे आहेत नेमके?
काय आहे याचा तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा अंगुली निर्देशसुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असतं तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी CD जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं आणि सगळे ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेन ड्राईव्ह जाणं, पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास 30-35 पेन ड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण ते उचलून ते घेऊन गेलेले आहेत. ते पेन ड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळेचे सगळे.